हळूहळू.
दोन.
अ, सुजय विखे यांनी असं म्हटलं आहे की मला प्र- संरक्षण घेऊन प्रचार करण्याची वेळ आली, मला कुठेतरी माझ्यावरती गोळी झाडण्याचा अ, हे केला जातोय.
अहो सगळा ड्रामा आहे साहेब, ह्यो सगळा ड्रामा आहे. फोन कोणाचा झाला? थर्ड पर्सन माणसाचा एकमेकाचा फोन झाला, बरोबर आहे ना? फोन झाला त्याचा अर्थ तुमचा तुमच्या अं, म, तुम्ही हे एवढं अंग ओढायला नाही पाहिजे, एवढं त्याला महत्व देणं चुकीचं. आता आम्हाला शंभर लोक फोनवर शिवाय देतात, आम्ही तो कोणाला बोलत पण नाही. त्या- एवढं अं, तुम्ही दुर्लक्ष करायला पाहिजे या गोष्टीचा. समज एखाद्या माणसा सिरियस घ्या तुम्ही, पण त्या पुढल्या माणसाच्या ना आपल्या कुठं वैर आहे का, आपल्या त्याचा कुठे राजकीय संघर्ष निर्माण झालेला आहे का, असा कुठला प्रकार नसताना थर्ड पर्सन माणसं, ग्रामीण भागातले लोक एकमेकाचा कॉल रेकॉर्ड झाला, नंतर तर त्या दोघांनी पण सांगितलं की असा प्रकारच नाही झाला. ह्या गोष्टीला महत्व अं, देणं चुकीचं आहे. तसं या ह्या गोष्टीचा लोकांनी एकदम हे केलं ना, अं, हसले लोक, लोकांना वाटलं अरे हे काय प्रकार चालू आहे. अरे तुमच्याकडे एवढं तुम्ही घराणेशाहीचं राजकारण, तुम्हाला दहा दहा बॉडीगार्ड या सगळ्या गोष्टी असताना असा प्रकार एवढं सोपं आहे का, हे होत असतं का? माझ्यासारखा आता माणूस कधी गार्ड पण घेऊन फिरत नाही. अरे आपण लोकप्रतिनिधी आहे ना, लोकप्रतिनिधी याचा अर्थ जनतेला संरक्षण दिलं पाहिजे, आणि ज्याला संरक्षणाची गरज आहे तो काय जनतेला लो- संरक्षण देणार आहे? आम्ही संरक्षण देणारे माणसं आहे, आम्ही संरक्षण वापरणारे लोक नाही ना. एवढं ड्रामा चालू आहे.
भाजपकडून कुठेतरी घराणेशाहीचा वापर केला जातो का? कारण त्यांचे वडील महसूल मंत्री आणि दुसरीकडे त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं जात आहे, घराणेशाहीचं हे केलं जातं.
आता काय कसं असतं, ज्या त्या पक्षाचे अं, ती एक पद्धत असते, त्यामुळे त्या पक्षाच्या नेतृत्वाने काय निर्णय घेतला, चुकीचा घेतला का बरोबर घेतला, आपण कसं भाष्य करायचं त्या पक्षाच्या नेते मंडळींनी?
पण कुठेतरी मग सर्वसामान्य लोकांवरती अन्याय होतो असा पद्धतीने असं वाटतं.
नाही, आता त्या पक्षातल्या लोकांनी बोललं पाहिजे ना. आता इकडे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली लढतो, इकडे सर्वसामान्य लोकांना न्याय दिला जातो. माझं तर उदाहरण आहे, सगळ्या देशाने बघितले, राज्याने बघितले, आमदार म्हणून मला आमदारकीची संधी दिली, सर्वसामान्यच होतो ना मी एक कार्यकर्ता, आमदार केला, आता परत लोकसभेची जबाबदारी दिली, पण ती जबाबदारी पार पाडीन मी या सगळ्यांच्या आशीर्वादाने.
धमकी प्रकरणात एकाला अटक देखील अ, म्हणजे ताब्यात घेण्यात आले.
ताब्यात घेण्यात आला.
धमकी प्रकरणात मला काय माहित नाही बरं का साहेब, मी एक तारखेपासून जनसंवाद यात्रेत आहे, त्याच्यामुळं काय मी दुर्लक्ष करतो. काय आता चालू आहे, ज्याच्यात चालू आहे, आपण काय कोणाच्या भानगडीत पडायचं तरी, नाग बळच अंगावर काय ओढून घ्यायचं, तिकडे धमकी देणारा बघन नाही तर तिकडे फोन रेकॉर्ड बघन. कायद्याच्या बाबतीत जर त्याला अं, आणला असेल ना, तो जर रेकॉर्डिंग एकमेकाचं रेकॉर्डिंग असेल ना, ते पण चुकीचं आहे. एखाद्या थर्ड पर्सन माणसाबद्दल बोलायचा काय अधिकार आहे? उद्या तुमच्याबद्दल मला यांच्याजवळ बोलायचा अधिकार काय दिलेला आहे? को- म्हणजे अ, कुठल्या सरळ भावनेने असू नाही तर द्वेषाच्या भावनेने बोलायचा काय अधिकार आहे? आणि जर तो माणूस जर चुकीचं बोलला असेल ना, तर त्याला पोलीस स्टेशनने आणून त्याच्यावर कारवाई केलीच पाहिजे ना.
हे तर बरोबर आहे ना, हे तर कायदा सांगतो ना. मग पर आपला विरोधक जरी असला आणि त्याच्याबद्दल जर जीव घेण्या प्रकाराबद्दल कोणी बोलत असेल, ठीक आहे, त्याच्या मनात आहे नाही हा भाग वेगळा आहे, पण जर असं कोणी बोलत असेल तर त्याच्यावर पण कारवाई केली पाहिजे ना.
अं, कर्जत जामखेडमध्ये आपण कालपासून दौरा करता आहात, रोहित दादा आपल्या प्रचारासाठी सरसावलेले आहेत. कसं एकंदरीत उत्साह वाटतो?
चांगला चांगला एकदम भारी रिस्पॉन्स आहे. तुम्ही बघितलं ना साहेब, एकदम लोक उत्स्फूर्त आहे.
हं, हं.
लोक रोडवर येत्यात, चौका चौकात लोक आम्हाला गोळा होत्यात, स्वागत करतात, फटाकड्याची आतषबाजी, पार डीजे, मिरवणूक, सनया ताफा लावून हे लोकांनीच निवडणूक हातात घेतली. लोक तर मला डायरेक्ट डोक्यावरच घेऊन ना नाचत्यात. हा, काही लोकांना मी म्हणणार मला सोडा, ते म्हणतात नाही नाही तुला आता डायरेक्ट दिल्लीतच नेऊन सोडितो. आर्थिक मदत विशेष करून आहे ना, प्रत्येक सभेत मला लोकांनी आर्थिक मदत दिली. हा, आता एका शेतकऱ्याने काहीतरी पाच हजार रुपये दिले. काल एका काल एका शिक्षकाने, रिटायर शिक्षकाने त्यांची एक महिन्याची एकोणपन्नास हजार रुपयाची पेन्शन दिली.
बॉडीगार्डने आपल्या एका कार्यकर्त्याला मारहाण केल्याची घटना घडलेली आहे, काय एकंदरीत आपण काय सांगाल?
नाही, आपला कार्यकर्ता म्हणता नाही येणार, पण जी काल परवा पाथर्डीमध्ये, परवा म्हणण्यापेक्षा चार दिवस होऊन गेले, मला आज सकाळी ती घटना कळली. पाथर्डीचे काही लोक माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं की चार दिवसापूर्वी विखे पाटील साहेबांच्या बॉडीगार्डने काहीतरी एका शेतकऱ्याला मारहाण केली. ती मारहाण सुद्धा इतकी अमानुषपणे केली की त्याच्या बरगड्या फ्रॅक्चर झाल्या. पण इथं लोकशाहीच आहे का नाही, कायदा सुव्यवस्था आहे का नाही, ह्याचाच मला प्रश्न पडतो. पोलीस स्टेशनला जाऊन सुद्धा अद्यापर्यंत गुन्हा दाखल करून घेतलेला नाही. तर माझे या पोलीस प्रशासनाला तुमच्याद्वारे एक विनंती करतो की या पोलीस प्रशासनाने कोण कुठल्या पार्टीचा, कोण कुठल्या नेत्याचा कार्यकर्ता याचा न विचार करता ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो तिथं अन्यायाच्या विरोधात ह्या कायद्याचा धाक दाखवला पाहिजे, हेच मी तुम्हाला सांगतो.
कुठेतरी दमदाटी किंवा द हे केलं जातं या निवडणुकीमध्ये असं वाटतं समोरच्या.
आता चालूच आहे ना दडपशाही, तर दडपशाही दमदाटी करणे हा ते पारंपरिक त्यांच्या मूळच येते. अनेक लोकांना पहा ना तुम्ही, नाही ऐकलं तर त्याला दमदाटी करणे, अधिकाराचा वापर करणे, विशेष करून प्रशासनाचा जास्त वापर केल्याचा मला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. सगळ्याच प्रशासनाचा जास्त म्हणजे गैरवापर चालू आहे बुवा.